हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दुपार झाली आहे आणि देवांश आणि जानकीचा हा झोपायचा टाइम असतो, पण आज त्यांना झोपायचं नाही, त्यांना सुचलेली मस्ती. हे बघा कशी मस्ती करत आहे, स्वतः पण झोपत नाही आणि मला सुद्धा झोपून देत नाहीये. काय बोलते जानकी, बघा कशी ओरडत आहे जानकी. बघितलं, त्यांची झोपच उडाली आहे. आज त्यांना झोपायचं ना, आज फुल मस्तीच्या मूडमध्ये आहेत दोघं सुद्धा. तर मी आज त्यांना तु-, त्यांची तुम्हाला मस्ती दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आपण दोघांची मस्ती कशी चालली आहे ते. कुठे जायचं देवांश तुला? झोपायचं नाही तर कुठं जायचंय?
फिरायला जायचं आपल्याला.
कुठं
फिरायला.
फिरायला कुठं जायचं आपण?
गावाला जायचं आपल्याला.
हा,
गावाला जायचंय.
कधी जायचं गावाला?
आता.
लगेच?
हा.
नो नो, त्याला झोक्यातून बाहेर यायचंय पण मी त्याला काढतच नाहीये.
चल जाऊ.
ही बघा, ही आमची डॉल, प्यारी प्यारी डॉल जानू. बुम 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 बुम. बघा बघा गाडी बघा, जानूची गाडी बघा. बुम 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 बुम. ओ नो, ओ नो, काय हा प्रकार? रिवर्स घेर, रिवर्स घेर, रिवर्स घेर. बाबू ती लक्ष्मी आहे, झाडू लक्ष्मी आहे ना. सरक तिकडून, बाजूला हो, बाजूला हो बाळा, बाजूला हो, इकडे हो, चल इकडे ये. व्हेरी गुड, इकडे ये, व्हेरी गुड. ओ दादा, दादाला उतरवायचं का खाली? दादाला खाली घ्यायचं? चलो दादा को नीचे लेंगे हम. नीट खा, तू खा, तू खा, तू खा. छान आहे, छान आहे, छान आहे जानू. ए जानू, बघा कशी जानू खाते स्वतःच्या हातानेच. जा जानू कशी बस, जानू तू खा, बसा, तू खा, तू खा, त्याच्याकडे आहे, तू खा, त्याच्याकडे आहे. जानू जानू काय करतोस देवांश? ओ my God, कुणाची आहे गाडी? तुझी आहे. नीट खा, तू कोण बाहेर. बघा त्याला केळं आवडत नाही तरी सुद्धा केळं खातो आणि थुकायला जातो. हे आमचं बघा कसं खाते केळ. जानू नीट खा ना बाळा केळ. इकडं आण माझी, मी खाते, इकडं आण.
हे बघ ना मम्मी, हे बघ
बघ हे रिवर्स घेर, <laughs> बघ हे रिवर्स घेर.
नाही, हे बघ ना, हे बघ ना गाडी, गाडी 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 बघ ना, गाडी बघ, गाडी बघ ना, नाही गाडी गाडी
असंच खेळायचं, असंच खेळायचं. नो पडली काय?
गाडी पडली का?
ओ नो,
आता काय करतो?
आता काय करायचं देवांश? तुला काय कुठं जायचंय?
गावात जायचे आता.
कधी? लगेच. गावाला काय काय आहे
खाऊ येते,
अजून?
तुटी येते,
अजून
कोकण येते.
तुझं नाव काय आहे?
माझी दिदी,
तुझं नाव काय आहे?
माझी दिदी,
मग तुला चॉकलेट नाही देणार.
माझी दिदी बातो.
हिचं बघा, हिचं नाटक बघा. हे माझ्या आहोने मला दिलं होतं जेव्हा आमचं नवीन लग्न झालं होतं ना त्यावेळेस. पिल्लो बघा किती सुंदर आणि छान आहे ना. जानू पडशील, पडशील ना खाली. अले बघा बघा कशी मस्ती चालू आहे हिची.
अयो दादा कसं मारतो जानू? जानू ए दादा कसं मारतो दाखव. ह्याचं तर काहीतरीच का चालू असतं. काय चाललंय तुझं?
त्यांना चाललंय
कसं
असं चाललंय.
हे बोल ना. लाईक शेअर सबस्क्राईब सबस्क्राईब. जर पप्पा सोबत बोल. हॅलो जानूला बघा कसं फोन आलाय. जानू बोल हॅलो. बघा तिच्याकडून घेतला आणि तो बोलायला लागला. खूप वैताग देतो जानकीला तो. नाही देत नाही देत नाही देत. नाही. जा लवकर मोबाईल घेऊन ये पळ. नाही देत. मार मार तू दादाला. देत नाही ना, लय वैताग देतो ना. धर धर, थांब ना. हा बोला. हॅलो हॅलो, कोण बोलतय? कोण बोलतय? हॅलो कर दिदू, हॅलो कर बाळा, हॅलो. बघा बघा कळीचं नारद मुनी बघा बघा आता. तू कशाला तू कशाला दिलं तू कशाला दिलं? जा घे जा घे. तो त्या गाडीमधून घे, तो ती गाडी, तो ती गाडी घे. तो इथं गाडी. अरे वा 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 मस्त. बघितलं तिला खेळूनच देत नाही तो. हा घे दुसरी गाडी घे. दे ना देवांश.
बघ लवकर इकडं आण.
हॅलो.
अयो, मोबाईल पडला. बघा तिला हातात मोबाईल पाहिजे. उभा राहा, उभा राहा. दीदी उभी राहिली कोणी नाही पाहिली, दीदी उभी राहिली कोणी नाही पाहिली. डिंक टिका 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 डिंक टिका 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 डिंक टिका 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 डिंक टिका टिका. नाचा दंगडन तगडन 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 दंगडन तगडन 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 नाचा. हो हो हो. बघितलं कशी मस्ती चालू आहे दोघांची. धर धर. नाही हा मोबाईल धर ना. बघा किती राग येतो तिला, तिला हाच मोबाईल पाहिजे. हे घे. ह्याने हॅलो बोल ना. काय खातो देवांश? हा बघा कसे बिस्किटाचे नाश करतो ते बघा तुम्ही. क्रीम क्रीम खातो आणि बाकीचं ठेवून देतो. तर चला जानकीला आता झोप आलेली आहे. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.